शिंदखेडा तालुक्यातील कलमाडी येथील अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडी या विद्यालयात नुकतेच जिल्हा मानव विकास मिशन अंतर्गत जिल्हा नियोजन अधिकारी यांची विद्यालयास भेट. आपल्या माता तुळजाभवानी बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचलित अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडी या विद्यालयास नुकतेच धुळे जिल्हा मानव विकास मिशनच्या जिल्हा नियोजन अधिकारी आदरणीय ताईसाहेब श्रीमती सुनीता वाघ मॅडमजी व माननीय दादासाहेब श्री निखिलजी पाटील सर, सांख्यिकी सहाय्यक, जिल्हा मानव विकास मिशन धुळे यांनी विद्यालयास भेट दिली असल्याने यावेळी इयत्ता 8वी ते 10वीच्या मुलींना मानव विकास मिशन अंतर्गत मोफत सायकल योजनेत मिळालेल्या सायकलींची तपासणी करण्यात आली व आदरणीय ताईसाहेब मॅडमांनी सायकल मिळालेल्या लाभार्थी मुलींच्या प्रतिक्रिया जाणून समाधान व्यक्त केले व आदरणीय मॅडमांनी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व शारीरिक, बौद्धिक, भावनिक विकासात्मकता इत्यादींविषयीचे महत्त्व दाखले देऊन पटवून दिलेत व मुलींना पुढील नवीन शैक्षणिक वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात.